ठीक आहे, पण त्याची ऐकण्याची असली पाहिजे. मूर्खस्य गात्राणी वर्धंती किंतुम तेषाम ज्ञानम न वर्धंती. ज्ञानी माणसाला उपदेश करा, त्याला समजेल हो, पण ज्ञानम न वर्धंती. ज्याचा वरचा भाग रिकामा आहे त्याला रात्रभर काय 2 दिवस जरी ज्ञान सांगितलं तर त्याच्या लक्षात येणार नाही. हां, एकदा काय झालं, एका सावकाराने 2-4 नोकर ठेवले होते, तुमच्या लक्षात येईल. दृष्टांत महत्त्वाचा नसला तरी सिद्धांत फार महत्त्वाचा आहे बरं का. 2-4 नोकर ठेवले होते आणि काही दिवसाने त्या माणसाकडे ज्याने नोकर ठेवले होते त्याच्याकडे काही पाहुणे आले. पाहुणे आल्याच्या नंतर आपल्याला खूप शिस्त लागते घरामध्ये, प्रत्येकाला. त्या नोकराला ओरडून याने सांगितले, 4-5 कप चहा घेऊन ये. चहा सांगितल्याबरोबर आता अर्धा तास झाला, 1 तास झालाय, 2 तास झाले, चहाचा तपास नाही. आता जर तुम्ही नवीन घरात चहाला गेला तर चहा अण्णाला सांगितला का नानाला सांगितलं हे लक्षात राहू द्या. नानाला सांगितलं का नाही आणायचं नाही. हा, तास झाला तरी चहाचा तपास नाही, पाणी नाही, काहीच नाही. नंतर त्या नोकराला बोलून घेतलं का रे 1 तास झालाय चहा सांगितला नाही, सांगितला तुला आणला का नाही? मूर्ख होता महाराज तो. एवढ्या लोकांमध्ये ओरडून म्हटलं, ओ सावकार कळतक नाही तुम्हाला, 2 दिवस झाले साखर नाही घरात. बघा आता काय सांगायचं त्याला. तो सावकार म्हटला, अरे साखर नव्हती तर मग माझ्या कानात येऊन सांगायचं ना तू, हा माझ्या कानात सांगायचं ना, असं एवढं बोंबलून काय हरकत नाही म्हणे, दुसऱ्या वेळेस म्हणे. आणि काही दिवसानंतर त्या सावकाराच्या शेतामध्ये चाऱ्याची गंजी माहिती आहे तुम्हाला? बोला ना. हा, चाऱ्याची गंजी पेटली महाराज, सगळं धान्य जळून गेलं. आणि मग एवढं लांबून पळत आलं पळत आलं, लोक बसलेले होते, लोक उठू दिले, तास गेला त्याच्यामध्ये. आणि नंतर हळूच आलं आणि त्यांच्या कानात म्हटलं, आपली चाऱ्याची गंजी जळाली बरं का. सावकार म्हटलं, काय मूर्ख माणूस आहे, अरे गंजी जळाली ना मग बोंबल ना, मोठ्याने सांग ना, लोक पळतील पाणी घेऊन, मोठ्याने सांग. तो म्हटला, आता जाऊ द्या सावकार एवढ्या वेळेस, आता नेक्स्ट टाइम, दुसऱ्या वेळेस. दुसऱ्या वेळेस काही दिवसाने सावकाराला मुलगा झाला, 7-8 पोरींच्या पाठीवर. हे बोंबलतच आलं महाराज, सावकार सावकार सावकार, मुलगा झाला. सावकार म्हटलं, मूर्ख आहे का, मला किती दिवसानंतर मुलगा झाला, किती आनंदाची गोष्ट आहे, बोंबलायचा काय विषय त्याच्यामध्ये, जाय दुकानामध्ये पेढे घेऊन ये गावाला वाट. तो राहिला महाराज, तेव्हा पेढे वाटले नाही, बोंबलला. दुसऱ्या वेळेस वाटू म्हटलं सावकार, आता एवढ्या वेळेस चूक मान्य करा. काही दिवसानंतर सावकाराची म्हातारी गेली, आई वारली. आई वारल्याच्या नंतर सावकाराला न सांगता गावभर पेढे वाटले याने.
मूर्खस्य गात्रा निवर्धंती किंतुम तेषाम. हा, मूर्ख माणसाला जागावता येत नाही. त्या ठिकाणी ज्ञानी माणसं पाहिजे, परमार्थिक माणसं पाहिजे. संत आपल्यावर अपकार जरी आपण केले तर ते उपकार करतात. हे संत आहेत महाराज. आणि दुसरी माय हो, आपली आई आहे. वेगळं काढून ठेवा त्यांना, वेगळं घर द्या राहायला. आणि लोक म्हणतात का तुमचे मुलं असे? नाही नाही, माझा मुलगा चांगला आहे. अपकार करत असतात खऱ्या अर्थाने. आता बीडचं प्रकरण आपण पाहतोय, सगळ्यांना माहिती आहे, युट्यूबला आलंय, चॅनलला आलंय, सगळ्या टीव्हीला आलेलं आहे. त्या मुलाने किती त्या ठिकाणी काय कृत्य असावं राक्षसासारखं महाराज ते. हां, त्या आई वडिलाला, वृद्ध आई वडिलांना त्या ठिकाणी जीवच मारून टाकलं. काय पाप असेल, कोणत्या जन्मीचं पाप असेल म्हणजे असे राक्षस जन्माला येतात. हां, आई ओरडत होती, बाकीचे लोक पाहत होते. ताई तो प्रसंग डोळ्यासमोर ठेवला तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं महाराज, आपण पाहू शकणार नाही. म्हातारा कोतारा बाप त्या ठिकाणी आक्रोश करत होता, ओरडत होता, पण नाही त्या लेकराला दया आली. ज्याला 9 महिने पोटामध्ये त्या आईने वावरलं, ज्या बापाने बोट धरून शाळेपर्यंत नेलं, ज्या बापाने ऊन लागतंय म्हणून डोक्यावरती त्याला घेतलं, खांद्यावरती घेतलं, ज्या बापाने आपल्याला शिकवलं, सांभाळलं, त्याच बापाला हे लेकरं मारायला उठतात महाराज. हा, आई आपल्यावर उपकार करत असते, पण काही मुलं असे आहेत, अहितापासूनही काढी ती हित देऊनही वाढवी ती. जशी माऊली आपल्यासाठी करत असते, संत करत असतात, तसे मायबाप आपल्याला सांभाळत असतात महाराज. त्या मायबापासाठी आपण असे त्या ठिकाणी अपकार करणं चुकीचं आहे. म्हणून संत माझे असे आहेत, आपल्यावरती उपकार करतात. म्हणून काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती. कसे जागवतात तेच अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये.
काय द्यावे त्यासी हवे उतराई, काय द्यावे त्यासी हवे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, द्यावे त्यासी व्हावे उतराई, व्हावे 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 उतराई.
ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, व्हावे उतराई, उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे
उतराई.
ज्यावेळेस तुकोबाराय लोकांना सांगू लागले की माझ्यावरती संतांचे अनंत उपकार आहेत, लोक म्हटले उपकार आहेत ना, मग एक काम करा ना, तुमच्यावरती संतांचे उपकार आहेत, मग तुम्ही त्यांच्यावरती उपकार करा ना, तुम्ही त्यांना काहीतरी द्या. तुकोबाराय म्हटले काहीतरीच काय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काही जरी दिलं तरी त्यांचे उपकार फिटण्यासारखे नाहीये. श्रीमद भागवतामधला खूप छान प्रसंग आहे. सुदामजीच्या घरी फार गरिबी आहे आणि ज्याच्या घरी गरिबी आहे महाराज, खऱ्या अर्थाने तो माणूस खचून जात असतो. पण भगवत स्वरूप सुदामजी भगवंताचं नामचिंतन करतायत. एका टायमाला खाल्लं तर दुसऱ्या टायमाला त्या ठिकाणी खायला काही नाहीये घरामध्ये. कधी कधी लेकरं पाणी पिऊन झोपतायत आणि पत्नी सांगते नाही मी जेवले, चतकोर आहे, तुम्ही खाऊन घ्या. अशी परिस्थिती आहे. मी सांगत असते सगळ्या गोष्टीवर विलाज करता येतो, पण गरीबाला मान मिळेलच या गोष्टीवर आजही विलाज नाहीये. एक वेळेचा प्रसंग आहे, सुदामजी आणि त्यांची पत्नी बसलेली आहे, भगवंताचं नामचिंतन सुदामजी करताय. त्यांची पत्नी म्हणायला लागली, अहो तुम्ही ज्या श्रीकृष्णाचं नामचिंतन करतायत तो नुसता भगवंत नाही तर तो तुमचा मित्र आहे. आणि मी सांगेल तुम्हाला, मित्र भगवान श्रीकृष्ण असावा आणि श्रीकृष्णच मित्र असावा, मित्र दुसरा असू नये. तुमचा मित्र श्रीकृष्ण आहे, आपली एवढी गरिबी आहे, तुम्ही जा ना तुमच्या मित्राकडे, भगवंताकडे जा, तुम्ही त्यांना सांगा आमची अशी गरिबी आहे, त्यांना दया येईल, आपल्याला काहीतरी ते देतील. सुदामजी ऐकायला तयार नाही. तू जर म्हणत असेल भेटीसाठी जा तर मी आताच निघतो, पण तू जर म्हणत असेल गरिबीसाठी जा तर मी जाणार नाही. अहो पण जाऊ द्या, पण तुमची भेट होईल, तुम्हाला दर्शन होईल. सुदामजी बायकोला पत्नीला म्हणतायत, अगं ऐक ना, असा दिवसच जात नाही की ज्या दिवशी मला श्रीकृष्णाचं दर्शन होत नाही. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, एक तो तेरे होठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया. एक तो तेरे नैन कजरे, दूसरा काजल लगा, तीसरा तीसरा नजरे मिलाना, दिल हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. बोला.
सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया.
दिल दीवाना हो गया मेरा, दिल दीवाना हो गया.
दिल दीवाना हो गया, दिल दीवाना हो गया.
ए सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना.